आणि आपण पाहतात Namaste Phaltan YouTube channel. Maharashtra Vidhan परिषदेतून जाहीर होणार आहे. आपण गेल्या अनेक दिवसांपासून पाहताय की माढा लोकसभा निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर झाल्यापासून राजकीय घडामोडींना वेग आलेला आहे आणि माढा लोकसभा मतदारसंघामधून उमेदवारी मिळवण्याच्या दृष्टिकोनातून या ठिकाणी श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांनी प्रयत्न केलेला आहे. याबरोबरच महायुतीच्या माध्यमातून भारतीय जनता पक्षाला या ठिकाणी जागा जाहीर झाल्यानंतर या ठिकाणी मोठ्या घडामोडी सुरू झालेल्या आहेत. मागच्या 4 दिवसापूर्वी अकलूज या ठिकाणी जे श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर तसेच विजयसिंह मोहिते पाटील यांचे समर्थक या ठिकाणी उपस्थित होते आणि अकलूज येथील शिवरत्न बंगल्यावरती बैठकीच्या माध्यमातून या ठिकाणी <clears throat> निर्णय झाले आहेत काही. आणि यानंतर माढा लोकसभा मतदारसंघामध्ये महायुतीमध्ये सुमारे 3 उमेदवार इच्छुक आहेत. एक उमेदवारी या ठिकाणी जाहीर झाल्यानंतर जो राष्ट्रवादी काँग्रेस प्रणित अजित पवार गट आहे, हा गटातील जे श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर इच्छुक होते त्यांचा गट, तसेच विजयसिंह मोहिते पाटील यांचे पुतणे धैर्यशील मोहिते पाटील हेही इच्छुक होते, तोही गट मोठ्या प्रमाणावरती नाराज झालेला आहे. आणि हे नाराज झाल्यानंतर 4 दिवसापूर्वी अकलूज येथील शिवरत्न बंगल्यावर बैठक झाली या ठिकाणी आणि या ठिकाणी मोठ्या संख्येने दोघांचेही समर्थक उपस्थित होते. त्या ठिकाणी खरं तर व्यापक चर्चा झाली, मात्र त्या चर्चेनंतर श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांनी माध्यमांना आम्ही विजयसिंह मोहिते पाटील यांच्या प्रकृतीची विचारपूस करण्यात आले आहे असं सांगितलं होतं. मात्र त्यामागे खरं तर नाराजी नाट्य होतं. खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना उमेदवारी दिल्यानंतर श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर नाराज झाले. त्याचबरोबर माजी उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील गट नाराज झाला आणि त्या ठिकाणी बैठक झाली. ही बैठक झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या समर्थकांची टेंभुर्णी येथील संजय मामा शिंदे यांच्या निवासस्थानी बैठक झाली होती. यानंतर ह्या नाराजी नाट्य घडल्यानंतर कालच मुंबई या ठिकाणी दोन्ही उपमुख्यमंत्री, यामध्ये उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या समवेत महाराष्ट्र विधान परिषदेचे माजी सभापती श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर, त्याचबरोबर खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांची बैठक त्या ठिकाणी झाली होती. या ठिकाणी श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांनी स्पष्ट सांगितलं की आमच्या कार्यकर्त्यांच्या भावनांचा विचार करून आम्ही निर्णय घेऊ, असं त्या ठिकाणी कालच्या त्या ठिकाणी महाराजांच्या स्टेटसच्या माध्यमातून दर्शवलं आहे. महाराजांनी सांगितलं की त्या अनुषंगानं आज फलटण येथील जे लक्ष्मी विलास निवास या ठिकाणी कार्यकर्त्यांची प्रमुख फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघातील प्रमुख कार्यकर्त्यांची बैठक झाली. यामध्ये सातारा जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष तसेच राष्ट्रवादी काँग्रेसचे सातारा जिल्हा अध्यक्ष श्रीमंत संजीवराजे नाईक निंबाळकर, फलटण कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती श्रीमंत रघुनाथराजे नाईक निंबाळकर, त्याचबरोबर आमदार दीपकराव चव्हाण यांच्या प्रमुख उपस्थितीत फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघातील प्रमुख कार्यकर्त्यांची बैठक या ठिकाणी नुकतीच झालेली आहे. यामधून उद्या दुपारी 4 ते 5 वाजता आनंद मंगल कार्यालयात 5 वाजता व्यापक बैठकीचं आयोजन केलं जाणार आहे. या ठिकाणी श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांच्या उपस्थितीत संपूर्ण फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघातील कार्यकर्त्यांच्या भावना या ठिकाणी जाणून घेतल्या जाणार आहेत आणि त्यानंतरच काय निर्णय असेल तो या ठिकाणी जाहीर केले जाणार आहेत. लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगानं जोरदार घडामोडी आता सुरू झाल्या आहेत. माढा लोकसभा मतदारसंघामध्ये महायुतीच्या माध्यमातून 3 उमेदवार इच्छुक होत. सध्या तरी तीनही उमेदवार आजही या ठिकाणी इच्छुक आहेत. त्यामुळं आगामी 2 दिवसामध्ये आणखीन काय घडामोडी होणार का, यामध्ये सध्या तरी महायुतीमधील जे भाजपचे जे दुसरे उमेदवार इच्छुक होते धैर्यशील मोहिते पाटील यांनी करमाळा माढा या ठिकाणी काँग्रेस प्रणित अजित पवार गटाचे जे इच्छुक उमेदवार होते श्रीमंत संजीवराजे नाईक निंबाळकर यांच्याही माध्यमातून या ठिकाणी उद्या आता महत्वाचा निर्णय होऊ शकतो. असे 3 माढा लोकसभा मतदारसंघामध्ये महायुतीमध्ये 3 उमेदवार अजून तरी इच्छुक आहेत. यामुळे आगामी काळामध्ये काय घडामोडी घडतायत याकडे आता पाहणं आपल्याला पाहावं लागणार आहेत. आजच्या या वेळेमध्ये आपण थांबण्यापूर्वी आपणा सर्वांना विनंती आहे, आमचे नमस्ते फलटणचे युट्यूब चॅनल आपण सबस्क्राईब करा. लोकसभेच्या अनुषंगानं ज्या नवनवीन घडामोडी थेट आपल्यापर्यंत ताज्या घडामोडी पोहोचण्यासाठी आमचे नमस्ते फलटणचे युट्यूब चॅनल आपण सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, बातमी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, ही आपणास विनंती आहे. आमचे नमस्ते फलटणचे संपादक वैभव गावडे यांच्यासह मी राजकुमार गोपने, नमस्ते फलटणसाठी, लक्ष्मी विलास निवास, फलटण.
नाही तर काय मागे.